गणपती बाप्पाला पंचखाद्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याचाच वापर करून आज आपण 2 महिने टिकणारे खमंग खुसखुशीत असे पंचखाद्याचे तळणीचे मोदक बनवणार आहोत. तेलात एकही मोदक फुटणार नाही. अतिशय खमंग खुसखुशीत हे मोदक तयार होतात. कळीदार असे पंचखाद्याचे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही recipe. सुरुवातीला पंचखाद्य बनवून घेऊया. पंचखाद्य म्हणजे ख नावाचे 5 पदार्थ. त्यामध्ये आहे सुकं खोबरं, 1 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. 1 कप खारीक पावडर घ्यायची. खारीक पावडर वापरायची नसेल तर ओला खजूरही वापरू शकता, पण ते सारण जास्त दिवस टिकणार नाही. 5 चमचे खसखस घेतली आहे. अर्धा कप इथे खडी साखर वापरली. पंचखाद्य बनवताना खडी साखरेचाच वापर केला जातो, त्यामुळे रोजच्या आहारात आपण जी साखर वापरतो ती न वापरता खडी साखरेचाच वापर करा. त्यानंतर पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलं. तूप हलकंसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये खसखस आणि किसलेलं सुकं खोबरं 5 मिनिटांसाठी चांगलं परतवून घ्यायचं. खोबऱ्याचा रंग बदलू द्यायचा नाही, हलकंसं ते कुरकुरीत झालं पाहिजे, कारण हे सारण 2 ते 3 महिने तरी टिकतं. खोबरं तुपावर चांगलं भाजून घेतलं की त्यातला ओलसरपणा निघून जातो. खसखस खोबरं तुपावर चांगलं परतवून घेतलं की लगेचच त्यामध्ये खारीक पावडरही घालायची आहे. खारीक पावडर घरी तयार केलेली असो किंवा विकतची, ती तुपावर चांगली परतवून घेतली म्हणजे त्याचा स्वादही चांगला लागतो आणि सारण जास्त दिवस टिकतं. आता हे 5 मिनिटं चांगलं परतवून घेतलं. जर तुम्हाला खारीक पावडर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही ओला खजूरही वापरू शकता. ओला खजुरातल्या बिया काढून तुपावर ते चांगलं परतवून घ्यायचं आणि मग मिक्सरवरनं फिरवून घेतलं तरी देखील तुम्ही पंचखाद्यामध्ये ते वापरू शकता. आता हे भाजून झालेलं सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड होत आहे तोपर्यंत खडी साखर मिक्सरवरनं फिरवून बारीक करून घ्यायची. यामध्ये फक्त अर्धा कपच खडी साखर वापरली, कारण खारीक पावडरसुद्धा गोडसर असते. मिश्रण जास्त गोड होऊ नये म्हणून अर्धा कपच खडी साखर घेतली. तुम्हाला अजून गोड हवं असेल तर 0.75 कप खडी साखरही वापरू शकता. अर्धा चमचा यामध्ये जायफळ वेलची पावडर घालून घ्यायची. पंचखाद्यामध्ये 5वा ख म्हणजे खवा. खवा न वापरता त्याऐवजी आपण 2 चमचे मिल्क पावडर वापरणार आहोत. आता मिल्क पावडर का वापरायची, तर हे सारण जास्त दिवस टिकावं म्हणून यामध्ये मिल्क पावडर वापरली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सणासुदीच्या काळात खव्यामध्ये भेसळ असते, त्यामुळे शक्यतो खवा वापरू नये. हे सारण किंवा हे पंचखाद्य जास्त दिवस टिकावं म्हणून आपण त्यामध्ये मिल्क पावडर वापरली आहे. हाताने आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. किसलेलं खोबरं असतं ते जर असंच ठेवलं तर मात्र मोदक फुटतात, म्हणून हाताने ते चांगलं एकजीव करून घ्यायचं. खोबरं देखील बारीक होईल. आता हे पंचखाद्य तयार झालं आहे. काचेच्या बरणीत भरून ठेवलं तर अगदी 2 ते 3 महिने टिकतं. पंचखाद्यापासून लगेचच तळणीचे मोदक बनवायचे आहे. पारी तयार करण्यासाठी 2 कप मैदा घेतला.
मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. आता हे मोदक छान खुसखुशीत व्हावेत यासाठी यामध्ये रवा वापरला जातो. तर अगदी बारीक रवा घ्यायचा, जाडसर रवा वापरायचा नाही. 4 चमचे रवा लगेचच यामध्ये घालायचा आहे. ही पारी तयार करताना रवा जरूर वापरा आणि त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्यामुळे अजून खुसखुशीत होतात आणि खायलाही चविष्ट लागतात. चिमूटभर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मोदकाची जी पारी आहे ती कडक न होता छान खमंग खुसखुशीत व्हावी यासाठी यामध्ये मोहन घालायचं. 3 चमचे साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून लगेचच हे मोहन या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मोहन घातल्यामुळेच मोदक छान खुसखुशीत होतात. बऱ्याच वेळा मोदक तळल्यानंतर कडक होतात, त्यासाठीच यामध्ये मोहन जरूर घाला. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तेल कडकडीत गरम करून त्याचंही मोहन तुम्ही या मिश्रणात घालू शकता. आता हाताने 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जेव्हा त्याची ही मूठ अगदी परफेक्ट तयार होते म्हणजेच पिठामध्ये मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. लगेचच थोडं थोडं थंड पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. भिजवताना थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे, त्यामुळे लागेल तसंच पाणी घालायचं. हवं असेल तर तुम्ही दूधही वापरू शकता. तर इथे मी अर्धा कप पाणी वापरलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. पीठ भिजवताना थोडंसं घट्टसरच भिजवायचं. पुरी बनवण्यासाठी आपण जसं पीठ भिजवतो तसंच भिजवायचं. 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घेतलं. याच्या 4 लाट्या बनवून घेतल्या आहे. त्यानंतर मैदा घालायचा आणि याची पातळ पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना थोडीशी पातळसरच लाटायची आहे, खूप जाडसर लाटायची नाही. मोदक बनवताना ही पद्धत वापराल तर तुमचा वेळ नक्कीच वाचेल आणि अगदी पटकन तुम्ही 100 मोदकसुद्धा बनवू शकता. तर ही पोळी आपण लाटून घेतली आणि बघाल तर इतपत पातळसर लाटायची आहे, खूप जाडसर लाटायची नाही, त्यामुळे मोदक हे खुसखुशीत होणार नाही. पोळी लाटून झाल्यानंतर वाटी किंवा डब्याचं झाकण घेऊन त्याने एकसारखे हे काप करून घ्यायचे, त्यामुळे मोदक अगदी एकसारखे तयार होतात. आणि आधीच आपण अशा या लाट्या बनवून ठेवल्या त्यामुळे मोदकही अगदी पटकन तयार होतात. कितीही मोदक तुम्ही या पद्धतीने अगदी झटपट कमी वेळेत बनवू शकता. तयार केलेल्या सगळ्या पिठाच्या मी या एकसारख्या लाट्या बनवून घेतल्या आणि इतपत पातळ या लाट्या तयार झालेल्या आहेत, यापेक्षा जाडसर बनवायच्या नाही. यामुळे काम सोपं होतं, वेळ वाचतो. आता लगेचच मोदक बनवायला घ्यायचे. त्यासाठी घरातली ही छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये ही पारी ठेवायची आणि त्यात सारण घालायचं आहे. यामुळे सारणही अगदी योग्य प्रमाणात मावलं जातं, एकसारखे मोदक तयार होतात. बऱ्याच वेळा सारण घातल्यानंतर मोदकाला कळ्या व्यवस्थित पाडता येत नाही, त्यासाठी अशी वाटी घेऊन यामध्ये 1.5 चमचा पंचखाद्याचं सारण घालून घेतलं. लगेचच मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या. तर मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवला आहे त्याप्रमाणे फक्त फोल्ड करायचं आहे आणि अगदी परफेक्ट कळ्या तयार होतात. जराही सारण बाहेर जात नाही. मोदक तळल्यानंतर अजिबात तुटत नाही, चिरत नाही. बऱ्याच वेळा तेलात घातल्यानंतर मोदक फुटतात, पण या पद्धतीने मोदक बनवाल तर अगदी कळीदार मोदक सहज बनवू शकाल. पहिल्यांदा बनवत असाल, नवशिके असाल तर ही पद्धत तुमच्यासाठी अतिशय सोयीस्कर.
जास्तीचं पीठ मात्र काढून टाकायचं आणि तयार आहे अगदी परफेक्ट असे कळीदार मोदक. या पद्धतीने मोदक बनवाल तर 100% परफेक्ट मोदक तयार होतील, तेही एकसारखे. पारी देखील आधीच तयार करून ठेवली आहे, त्यामुळे अगदी 100-150 मोदक करायलाही तुम्हाला फारसा वेळ लागणार नाही. मोदकांना कळ्या पाडण्याचं टेन्शन न घेता अगदी परफेक्ट कळीदार मोदक बनवायचे असेल तर ही पद्धत जरूर वापरा. व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे फक्त पारीला फोल्ड करायचं आणि अगदी परफेक्ट अशा कळ्या तयार होतात. सारण देखील बाहेर येत नाही आणि या पद्धतीने बनवलेले मोदक तेलात फुटत देखील नाही. एकदम परफेक्ट असे तळणीचे मोदक तयार होतात. वरचं जे जास्तीचं पीठ आहे ते मात्र काढून टाकायचं. मस्त कळीदार एकसारखे दिसणारे हे मोदक तळण्यासाठी तयार आहे. तेल हलकंसं गरम करून घ्यायचं. खूप धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. मध्यम आचेवर मोदक तळून घ्यायचे. खूप थंड तेल किंवा खूप जास्त गरम तेल असेल तर मोदक व्यवस्थित तळले जाणार नाहीत. जर मोठ्या आचेवर ठेवून मोदक तळाल तर ते आतून कच्चे राहतील आणि थंड झाल्यानंतर असे मोदक नरम होतात, खायला चांगले लागणार नाही. मोदक तळताना एका बाजूने व्यवस्थित तळून झाल्यानंतरच ते दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचे. सोनेरी रंगावर मोदक तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी कमीत कमी 8 ते 10 मिनिटं तरी लागतात. घाई गडबड अजिबात करू नका. सोनेरी रंगावर मोदक तळून घेतले आणि अशाच पद्धतीने सगळे मोदक तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये एकही मोदक फुटलेला नाही. या पद्धतीने मोदक बनवाल तर 100% परफेक्ट मोदक तयार होतील. मोदकाला कळी बघा किती सुरेख आलेली आहे. खारीसारखे खुसखुशीत तळणीचे पंचखाद्याचे मोदक. सांगितलेल्या साहित्यामध्ये 30 मोदक तयार होतात. बनवायला सोपे, खायला अप्रतिम असे हे तळणीचे मोदक यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी जरूर ट्राय करा. आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.